जात आहात मामा तुम्ही हे कचरा घेऊन?
हे मी कचरा कुंडीत टाकायला चाललोय.
मग तुम्ही हे का टाकत आहात कचरा कुंडीत?
पण तू कोण मला सांगणारा?
अहो मामा, जर तुम्ही हे कचरा कचरा कुंडीत टाकला तर यात पावसाचे पाणी साठेल आणि त्यात आळी, डेंगू, मच्छर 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 आ- अंडी घालतील आणि त्यात आळ्या तयार होतील आणि त्याने आपल्या परिसरात डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया असे आजार पसरतील. हे तुम्हाला चांगले वाटते का? तुम्हाला वाटत नाही का आपला परिसर स्वच्छ राहावा म्हणून?
हो, मला पण वाटते आपला परिसर स्वच्छ राहावा.
मग हे कशाला टाकत आहात? तुमच्या घरासमोर कचरा गाडी येते, त्यात हे दा द्या, त्याने हे पुरं परत रिसायकल होईल आणि ते आपल्या वापरात येईल, ते टाकाऊपासून टिकाऊ बनेल. हे तुम्ही करा, ज्याने आपला परिसर स्वच्छ राहील, आपला आपला जिल्हा स्वच्छ राहील, आपला शाळा स्वच्छ राहील. हे तुम्ही करा.
हो, पण तू आहेस कोण?
मी पृथ्वीराज चौगुले. मी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण विद्यामंदिर या शाळेचा स्वच्छता मॉनिटर आहे आणि मी या जिल्ह्याला स्वच्छ करण्याची प्रतिज्ञा घेतली आहे. तुम्ही पण माझ्यासंग मिळा आणि आपण सगळेजण मिळून हा कोल्हापूर जिल्हा स्वच्छ करू. स्वच्छ भारत, सुंदर भारत.
स्वच्छ भारत, सुंदर भारत.